निवडणुकांचा निकाल म्हणजेच रविवारी 21 डिसेंबर रोजी समोर आला. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळाल्याचं पाहायला मिळालं. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीचे निवडणुकींवरती पूर्णपणे वर्चस्व असल्याचं देखील पाहायला मिळालं. राज्यात एकूण 288 पैकी 207 ठिकाणी महायुतीचे नगराध्यक्ष जिंकून आलेत. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतो, आमच्या पक्षात घराणेशाहीला स्थान नाही, हे वाक्य भारतीय जनता पक्षाकडून वारंवार म्हटलं जातं. घराणेशाहीवरून भाजप सतत काँग्रेसवर टीका करताना पाहायला मिळतं. मात्र भाजपमध्ये सुद्धा यापेक्षा वेगळं काही वातावरण नाहीये. या निवडणुकांमध्ये हे दिसून आलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे जे मंत्री आहेत त्यांची पत्नी, सून, मुलगी आणि इतर नातेवाईकांना उमेदवारी मिळाली होती. त्यांना निवडणुकीसाठी थेट तिकीट देखील मिळालं होतं. यात भाजपनं सर्वाधिक उमेदवारी 15 ठिकाणी नेत्यांच्या कुटुंबियांना दिली होती, तर शिवसेना शिंदे गट यांनी 8 ठिकाणी, राष्ट्रवादी अजित पवार गटानं 7 ठिकाणी, काँग्रेस आणि अपक्ष यांनी प्रत्येकी एका ठिकाणी आपापल्या नेत्याच्या नातेवाईकांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. काही ठिकाणी पुन्हा एकदा घराणेशाहीचा विजय झाला, तर काही उमेदवारांचा दारुण पराभव झाला. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या नेत्याचे नातेवाईक निवडून आलेत आणि कोणाचा पराभव झालाय हेच आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, जयकुमार रावल, मंत्री संजय सावकारे, हसन मुश्रीफ, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, आकाश फुंडकर या सर्वांच्या नात्यातील कोणी ना कोणीतरी निवडणुकीसाठी उभं होतंच. त्यांना थेट तिकीट देखील मिळालं होतं. पण कित्येकांच्या घरातीलच उमेदवार निवडून आल्याचं चित्र देखील कालच्या निकालात पाहायला मिळालं. मात्र या उलट नांदेडच्या लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत जे घडलं ते वेगळं होतं. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले उमेदवार गजानन सूर्यवंशी यांच्यासह परिवारातील सर्व 6 उमेदवारांचा पराभव झालाय. नांदेड जिल्ह्यातील लोहा नगरपालिका निवडणुकीत मतदारांनी घराणेशाहीला नाकारलंय. नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी रिंगणात होते, तर पत्नी गोदावरी गजानन सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी, मेहुणा युवराज वसंतराव वाघमारे तर भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारेमधून निवडणूक लढवत होते. हे 6ही उमेदवार पराभूत झाले. भाजपला मोठा धक्का बसला असला तरी नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं विजय मिळवलाय.
लोहा नगरपालिकेसाठी राष्ट्रवादीच्या 17 जागा तर उद्धव ठाकरे गट, भाजप आणि काँग्रेसला प्रत्येकी एक जागेवर विजय मिळवत आलाय. बदलापूर कुळगाव नगर परिषदेतील शिंदे सेनेचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या पत्नी वीणा म्हात्रे यांचा नगराध्यक्षपदी पराभव झालाय. तर नगरसेवक पदासाठी रिंगणात असणारा त्यांचा मुलगा वरुण म्हात्रे आणि पुतण्या भावेश म्हात्रे यांचा देखील या निवडणुकीत पराभव झालाय. कोल्हापुरात देखील असंच चित्र पाहायला मिळतंय. कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील आमदार अशोक माने यांना मोठा झटका बसलाय. मतदारांनी अशोकरावांची घराणेशाही अक्षरशः हाणून पाडली आहे. त्यांचा मुलगा, सून आणि पुतण्या यांचा पराभव झालाय. जळगावात राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या नगराध्यक्षपदी जामनेरमधून बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर दुसरीकडे जळगावच्या भुसावळमध्ये देखील नगराध्यक्षपदाचे आरक्षण अनुसूचित जाती महिला राखीव निघाल्यानंतर त्या जागी आपल्या पत्नीची वर्णी मंत्री संजय सावकारे यांनी लावली होती. मात्र पती भाजपचा मंत्री जरी असला तरी पत्नीला लोकांनी नाकारलंय. भाजपचे मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नीचा या निवडणुकीत दारुण पराभव झालाय. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या आई नयन कुंवर रावल या दोंडाईच्या नगर परिषदेत नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून आल्यात. जयकुमार रावल यांनी जिल्ह्यातील दोंडाईची नगर परिषद संपूर्णपणे बिनविरोध करून दाखवली आहे. येथील नगर परिषदेच्या भाजपच्या सर्व 26 जागा या बिनविरोध झाल्या असून राज्यातील ही पहिलीच बिनविरोध नगर परिषद ठरली आहे. चाळीसगावमधून भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी बाजी मारली आहे. त्याचप्रकारे पत्नी प्रतिभा चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार पद्मजा देशमुख यांचा पराभव करत विजय मिळवलाय. या विजयामुळे चाळीसगाव नगर परिषदेवर भाजपने सलग दुसऱ्यांदा आपला झेंडा फडकवला असून एक हाती सत्ता काबीज केली आहे. भारतीय जनता पक्षाचे मंत्री आकाश फुंडकर यांची वहिनी अपर्णा फुंडकर यांना खामगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तिकीट मिळालं होतं. तसेच आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची मुलगी यवतमाळ नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरली होती. तिच्या विरोधात माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांची सून प्रियंका मोघे होती. इथे देखील घराणेशाही थेट दिसून आली. यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे आमदार मंत्री अशोक उईके यांची मुलगी प्रियदर्शनी उईके हिनं काँग्रेसच्या उमेदवार प्रियंका मोघे यांचा पराभव केलाय. यवतमाळ जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते मंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांचा दणदणीत विजय झालाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चुलत मामे भावाला आल्हाद कलोती हे चिखलदरा नगर परिषद नगरसेवक पदासाठी उमेदवार म्हणून उभे होते. त्यांचीही नगर परिषदेत बिनविरोध निवड झाली आहे. अत्यंत प्रतिष्ठेच्या ठरलेल्या सिल्लोड नगर परिषद निवडणुकीत शिंदे शिवसेनेचे नेते अब्दुल सत्तार यांनी निर्विवाद वर्चस्व राखलंय. भाजपशी असलेल्या तीव्र संघर्षाच्या पार्श्वभूमीवर सत्तारांच्या शिवसेनेनं 25 जागा जिंकत भाजपला अवघ्या 3 जागांवर रोखलं. नगराध्यक्षपदी सत्तारांचे चिरंजीव अब्दुल समीर हे पुन्हा एकदा विराजमान झाले आहेत. सातारा जिल्ह्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते व विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे पुत्र अनिकेत नाईक निंबाळकर यांना फलटणच्या जनतेनं नाकारलंय. त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झालाय. तर याच फलटणमध्ये भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा भाऊ समशेर सिंह नाईक निंबाळकर हा भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीच्या रिंगणात उभा होता. फलटण नगर परिषद निवडणुकीत त्यांना ऐतिहासिक असा विजय मिळालाय.